आता आम्ही गेम खेळणार आहे बस सिम्युलेटर.
कुठे आहे बे?
ओके,
कुठे आहे रे?
लाईव्ह मध्ये लाईव्ह मध्ये
येत नाही.
काय लाईव्ह बसतेच दाब त्याच्यावर.
हे
तर नमस्कार मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही. थांबा मला याच्यात थांबू एक मिनिट. असं आहे ना ते
काय स्टेरिंग?
डायरेक्ट स्टेरिंग कर कुठे येते?
बदल काही
कुठे आहे आलं?
जास्त
हा, डायरेक्ट याच्यात गेलो पाहिजेत ना आपण समोर.
हा,
चला, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel सगळ्यांचं स्वागत आहे.
हे आता आला.
तर आज आम्ही पॅसेंजर घ्यायला जाणार आहे, पण रूळ रस्ता चुकला आमचा जरासा. चला तर मग युवराला दे आवाज.
काहीच तर नाही ते.
ते का दुश्मनी कोणासोबत काढत असते? चिमट्या झाला
अरे
मारू
यांना ठोकलेली आहे गाडी.
कुठे आहे बस स्टॉप? इथंच आहे का?
माझ्या मी किती बोलू मिळालं बा इथं रेल्वे येऊन माझ्या तिकीट पैसे फाटले.
पात्र आहे तू आता.
समोर बस स्टॉप आलेला आहे जवळपास.
इधर छोटा दिमाग होता, इधर मारने का तेरी तो.
मी बोललो होतो, मी
चला समोर थांबा.
आम्ही बोलतो ना, आम्ही गु खाय ना, आम्ही बोलतो ना. हा ना, मग आहेच ना, आम्ही घरी पुढचे
चला बसा गाडीतनी पटापटा पटापटा. चला मावशी बसा पटापटा पटा.
म्हणून बोललो मी.
चला टाइमपास ना करू. चला पटापटा बसा पटापटा. चला बस रे, करू आपण. चला बंद कर. चलो चलो आगे.
का म्हटलं मग आम्ही का बोलाव नाही का म्हटलं मग आम्ही बोलाव नाही का?
गाडी घेऊन ये, चल रे भाई. इथं काय आहे?
एक जण आहे फक्त झाला.
तूच आहे ना?
हम्म.
हे बा आता तुले बोटावर
मशीन मग ते Video सेव्ह होते. चला मित्रांनो, समोर गाडी आली. अरे अरे उडवते का उकडे जातो रे बा. चल समोर जाऊ, डायरेक्ट हायवे पुढे जाऊ. चला इथं बस आलेली आहे, बस स्टॉप. अरे थांब रे, ब्रेक ब्रेक लागत नाही राजा. थोडं दुरून घेतलं मी तर माझी चुकी झाली थोडी. अरे अरे पॅसेंजरच्या अंगावर चाललो का? रिव्हर्स गेम घेऊ द्या मुले.
तरी चहा बाजार आम्ही एकी करी नाश्ता करायला चालले ते मामा विश्वास मित्र माझ्या विश्वास नाश्ता करू.
थोडंसं रिव्हर्स घेतो.
मागाने दम नाही.
लाईव्ह लाईव्ह सुरू आला ते.
दे ना म्हणा.
चला बसा पटापटा मावशी, चला टाइमपास नाही करू. चला तिकीट आहे का तुमच्याजवळ?
अबे लाईव्ह चालू आहे ना ते.
तुझ्या गोष्टी काय ऐकू?
चला तुमच्याजवळ तिकीट असेल तर तिकीट द्या पटकन, टाइमपास करू नका.
काय ऐकू तुझ्या गोष्टी आम्ही?
चला पटकन बरं.
काय ऐकू?
चला बंद करतो दरवाजा.
काय ऐकू आम्ही तुझ्या गोष्टी?
चला पुढचा स्टॉप.
काय ऐकू? काय गोष्टी ऐकू द्या? काय गोष्टी ऐकू द्या?
चला पुढे घ्या पुढे.
चालू आहे ते
चला टर्न ऑन ड्राईव्ह स्लोली म्हणते, पण आम्ही इथं खतरनाक ड्रायव्हर आहे.
तुझ्या गोष्टी कशा काय ऐकू आम्ही?
आ हा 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 हा. समोरचा बस स्टॉप किती टाइम आहे अजून?
सोब्या लाईव्ह फिरू आला Parmeshwar.
अरे बा, अरे कुकडे चालला? अरे ठोकशील. अरे हरलो का रे बा?
ए फाईन फाडलं ना ते.
फाईन लावले का?
हो.
<laughs> मित्रांनो, मला फाईन लावलेला आहे पोलीस लोकांनी. गलत गलत रस्त्याने गाडी चालवलेली आहे. चला स्टार्ट नाव.
हे हे बाय हे बाय.
सिग्नल तोडलं.
फाईनचं सिग्नल तोडलं ते.
सिग्नल तोडलं का? हे सिग्नल आहे काय?
हम्म, हे हे सिग्नल इकडे नाही गेलं असं नाही.
अरे सिग्नल लागेल लागेल मग गेलं का? या रस्त्याने घेतो, जाऊ दे. चलो पुणे पुणे, <laughs> चलो पुणे. हां, या रस्त्याने चला.
त्याला हरांजा पॉप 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 कारंजा.
चला, समोर बस स्टॉप आहे. ब्रेक रे.
हे कारंजा पोहा.
चला बसा मावशी पटापट. चला, एकटीच आहे वाटते बा, नाही एक मागून आहे. चला काका बसा पटापट, टाइमपास करू नका. चला बसले का? चला पटकन, टाइमपास नाही आपल्याजवळ. आपली बस थांबत नाही कुठं.
किती जण आहे? एकच जण आहे मी.
चला कुठे चालला?
सोब्या पाहिन तू.
चला पुढे आहे अजून एक.
पैसे तू नेते कोणी गेले द्या गाडी सोड ना मग
अरे अरे ठोकू नका. चला बसा पटकन. अरे कुठं आहे रे? बसले का नाही रे?
दरवाजा उघड.
तो आता तेही नाही दिली.
हा
दिलं माहिती जर नवीन आहे तरी चाबी दिली मी न मागता दिली.
बसले वाटते.
काही मागता द्यायला पाहिजे.
हो बसले.
चला इथं काय पेट्रोल भरून घेऊ का?
कुठं
इथं काय
काय इथं?
कॉफी शॉप आहे का? जेवण चला, जेवायचं आहे का? चला जाऊ द्या. चला घ्या पुढे.
तो नाही बरं गाडी आहे ना पण चालू आहे ना.
या समोर काहीतरी आहे. चला रिवर्स घेऊ दे मला.
अरे चालू गाडी माया नावानं काय बे दवा आम्ही गाडीचे कागदपत्र.
चला आता मी लाईव्ह बघत नाही तुमचं.
अबे गाडीचे कागदपत्र.
चला या पुढं.
अबे बोलू तर दे बे.
हा
कागदपत्र आले तेव्हा स्वतःचं नाव
हा
हा? तुला माहित आहे कागदपत्र का वाढले?
बरं.
अरे यार, डबल फाईन फाडला का?
तुला सांगा कागदपत्र आले.
हा
डबल फाईन फाडलं, एक हजारचा फाईन लावला.
हॅलो, हा कदम बोलतो पोहे आले का तुम्ही पोह्याले?
चला दोन फाईन बसलेले आहे मित्रांनो. दुसऱ्यांदा ट्राय केलं. थांब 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 थांब. अरे थांब यार. चला बसा मावशी पटापट.
परनीस पाटील पर रीस पाटील नाही केलं मा बाबानं परनीस.
मावशी नाही वाटते आता, पुट्टेच राहिले. चला बसा रे पटापट, टाइमपास ना करू. चला चलो आगे. पुढे काय लागलं का रे बा? चल. हम्म.
बाय.
लावला चालला ना काटोला तिच्या माझे सवय याच्या.
अरे ते
चला.
कोणाची भांडणं झाली की कोणाची भांडणं झाली की
आपण ज्या व्यक्ती कॉल करता,
कोण मामाने शिवाय दिले की माझ्या पुढे थोडी जाणार आहे बा.
हॅलो, उचलू नाही राहिला नाही.
नाही मायनस. अरे माय कमाई शिवाय तू पैसा का तू गाव सोडून जातो.
हो. काऊन?
कवा गेलो गाव सोडून? कवा गेलो गाव सोडून?
बस
कारण गेले.
कवा गेलो गाव सोडून?
स्टॉप आहे रे बा.
एकटा पाहिलं का मग मी गाव सोडून जायला म्हणून?
आलो योगेश दासोबत.
बाबा
हा, आता एकटा कुठे गेलो मी राहिले?
हात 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 धीरे
आणि कुठे टाकू मी?
हात काय धीरे दबरा मार ठोकून घ्या.
आणि मला माहित आहे ते.
तर का ठुमरा वाटते गोष्ट तुला माहित.
माय धीरे हात नाही दिसत नाही मध्ये म्हणते रस्त्यात इथं हात इथं दाबून
थांबा, होल्डवरच ठेवा.
जाऊ नको, जाऊ नको याच्यासोबत, जाऊ नको.
गेला का तू का गेला आज सांग पहिले. सोमने आता झाल पाहिजे तर लवडे
अबे जाऊ नको, मला यानं सांगितलं गट्ट्याचा म्हणे मी एकट्याचा पाला पाडतो म्हणे, माहित आहे का?
ते पाला पाला का सोमने त्याच्या याच्या नाही का मी शिडी चढलो लवड्या, लवड्याही गरज नाही, चढतो शिडीवर मी.
मग काय
या असे विचार दोन शिडी चढलो का मी चोमने? तुम्हाला सांगतो चोमने, एक मी शिडी चढलो लवड्या.
कोण सांगितलं तुला चढायचं? कोण सांगितलं तुला चढायचं?
ते सगळ्या घेऊन सगळ्या घेऊन शिडी चढायसाठी चोमने.
हॅलो,
तुला लवडा माहिती का माझ्या चोमने? तो हा का मतलब दुसरा आहे का आमचा लवड्या?
पोयाले आले का तुम्ही?
तुझं मतलब आहे चोमने.
वा, तू मतलब या दोघ
मी खोटा असेल तर मी खोटा असेल तर आता तू
हा,
दोस्त.
अशा आहे गोष्ट पहिले चोमने.
थांब दादा, थांब
ते हे हे थांब बोल
थांबा थांबा.
थांब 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 दादा.
पहिले, गोष्ट आहे पहिले.
तू दोस्त होय म्हणतो, थांब ना, ऐक ना, तू दोस्त होय म्हणतो ना.
आशाने फोन लावता थांब, त्यासोबत फोन लावतो आशाने.
अबे दोस्त होय म्हणतो ना तू, थांब ना बे, दोस्त होय म्हणतो ना तू, तर दोघात भांडण लावून देतो तू.
थांब ना तू चोमने रे, कसं मॅच झाली तुझे, कसं मॅच झालं तू? आशा भेटला तुले, आशा विचारतो तू बोला नाही बाबा त्या त्या माझ्या शक्तीने सांग म्हणा.
हॅलो, पोयाले आले का म्हटलं?
नाही ते ते पोट्टे ते दोघं तिघं उद्या त्यांचा सटाकच पोटून थांब.
अर्धा पाऊण घंटा. बरं बरं.
ते लंडन हे हे लंडन गेलं ना लवडे मग
ते जाऊ दे, पण तू मतलब दोस्त आहे.
बोलतो सही.
मित्रा मित्रा भांडण लावून दिला म्हणजे कमी आगे आहे का तू?
तुम्ही जाता दोघं भाऊ
अर्धा पाऊण घंटा लागते म्हणते.
चला मित्रांनो, चला पटापट
एका माय माय सोडलं एका मावशी काय लाज आहे तुम्हाला तुम्ही हो आम्हाला
चला.
चला.
बोलतो लवड्या. मग आग लावून किती कोणी तिथं सण ए आग लावून कोणी तिथं सण पण एका माया सोडत असते का?
त्याच्या मागे लागतो का रे?
माझ्या म्हणता तुमच्या लाज आहे तुम्हाला. मला गुफो मला गुफो तुम्ही तुम्ही हो मला म्हणता तुम्ही मी नाही असे किती जण असे आग लावून देणार आग लावून देणार असे किती आहे?
का धंदा रे गट्टे?
हे बघ.
पण मी काय म्हणतो ते मनात पडते फक्त
नाही रे
ते पोचून जातो.
म्या म्हटलं म्हणतो असं करावंच का? चालू खाली नका चोमने तू
ते काहून आलं बी तुला?
मोशन ते
दुखते का ते दाबी
त्याने
नाही
दाबू का?
मी तू जुना म्हटलं का भांडण करतो का मतलब ना तुला कोण चालू दिला पहिले?
काय रे अबे दुखत नाही म्हणते.
माय तुला माय मग
काही आजा आहे ना ते भांडवल आहे ना रे काही.
मी तर आग लावले तुला, मी तर आग लावली ते आता ते
घरीचा बोट
कुस्ती कुस्ती त्या बोलायचं माझं आजपासून बोलायचं माझं
एका बुक्कीत मारून टाकतो तुला मी, माहित आहे का? किती बुक्कीत
म्हटलं असं सांग ना. असं कोण म्हटलं सांग.
फोकते फोक मी अंगावर.
ते मी काय नाव
नाही नाही नाही.
हट हट हट
मागून
हट हट.
आता टाकून माझ्या शिवाय टाकून दिल्या माझ्या.
त्या माझ्या अंगावर भोक.
पोलिसांना फाडला बा फाईन. चला जाऊ द्या, बंद मारा.
दोघं एकी करीत हा तिले.
मीच गाव सोडून फरार होऊन जाणार
तू नाही तो चौघ जण आहे टाक टाक आण
अरे एक्झिट कसं करायचं रे गेम?
आण ना सगळं तोडाची कर ना भाऊ.
सॅमसंग अबे
तू किती मोबाईल आणि त्या मी आणला कॅश आहे तो रुपयाला लावू दे.
अबे मग
सॅमसंग गॅलेक्सी लावला पहिले पहिले भरते पाच हजार रुपये, नऊ हजार रुपये राहिले भर पहिले, मग काय शेट रुपये ठीक आहे.
ते ते भरायचं का थांब थांब आहेत ना क्वालिटी.
सध्या सांग, सध्या कोणी नाही सांग, सध्या नीट कोण आहे हे कर्जाचा बाजारी आहे. गाडी कोणा भरोसा घेतली त्याच्या.
कर्जाच्या बाजूला काय?